मी काल कुठल्या तरी बहुतेक दिंडोरीच्या त्यांच्या उमेदवारांचं भाषण ऐकलं, स्टेटमेंट वाचलं. त्यावेळी त्यांनी सांगितलं, कांदा प्रश्नावर विरोधकांनी राजकारण करू नये. मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की होय, आम्ही बघितलं संसदेत, मी होतो, आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे होत्या. 39 खासदार महाराष्ट्रातले हे भारतीय जनता पक्ष महायुतीचे हे 39 खासदार मागच्या लोकसभेमध्ये होते. आणि जेव्हा आमचा प्रश्न निर्माण झाला होता, कांद्याची निर्यात बंदी झाली, त्यानंतर अधिवेशन झालं, तेव्हा माझे डोळे भिरी भिरी शोधत होते, या कसमादे पट्ट्याचं प्रतिनिधित्व करणारे खासदार कुठंतरी कांद्याविषयी बोलतील, पण दिंडोरीच्या खासदार कांद्याविषयी बोलल्या नाहीत, धुळ्याचे खासदार कांद्याविषयी बोलले नाहीत, चकार शब्द काढला नाही. मी आणि सुप्रियाताई कांदे घेऊन संसदेत उभे होतो, शेवटी आमचं निलंबन करण्यात आलं. आणि आता मात्र असं सांगेल, आणि खरंच प्रश्न पडला होता, कारण तिकडे दिंडोरीच्या खासदार होत्या, त्या आरोग्य राज्यमंत्री होत्या देशाच्या, धुळ्याचे जे खासदार होते ते संरक्षण राज्यमंत्री होते 2014 ते 2019. मला असं वाटत होतं ही वजनदार माणसे माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या व्यथेला हे आवाज देतील, त्या वेदनेला हे आवाज देतील. पण भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना जर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताची गोष्ट तुम्ही मांडू शकत नसाल तर खरंच प्रश्न पडतो की मत कुठल्या तोंडाने मागणार आणि जो चेहरा तुम्ही पुढे करणार त्या मोदींना बघून तर आता शेतकऱ्यांनी ठरवलंय, कांद्याले भाव नाही, मोदीले मत नाही.